सांगली येथे अकरा तारखेला भव्य ओबीसी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यासाठी दिग्गज ओबीसी नेत्यांची हजेरी लागणार आहे, असे ओबीसी नेते प्रकाश अण्णा शेंडगे यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. प्रसंगी माजी नगरसेवक विष्णुदादा माने, माजी महापौर संगीताताई खोत, माजी नगरसेविका कल्पनाताई कोळेकर, प्रदीपदादा वाले व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार गीता मुधोळकर, Nav Prasaran News, Sangli.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. या जयंतीनिमित्त आज मी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला त्या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्र शासनाकडे त्यांचं स्मारक जे सांगलीतलं स्मारक आहे आणि मुंबईतलं कर्मभूमीतलं स्मारक आहे, हे दोन्ही स्मारक जे आहेत ते महाराष्ट्र शासनानं ताबडतोब पूर्ण करावेत अशी मागणी जी आहे मी करत आहे. आज या ठिकाणी सांगलीमध्ये ओबीसीचा आरक्षण बचाव महाएल्गार मेळावा येत्या अकरा ऑगस्ट रोजी लाखोंचे लाखोंच्या संख्येनं या ठिकाणी ओबीसी बांधव उपस्थित राहून हा महाएल्गार मेळावा संपन्न होत आहे. या मेळाव्यासाठी सांगली जिल्ह्यातूनच नव्हे तर आसपासच्या जिल्ह्यातून सुद्धा हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी समाज बांधव जे ओबीसी समाज बांधव या ठिकाणी येणार आहेत. या मेळाव्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी सन्माननीय आमचे नेते भुजबळ साहेब या ठिकाणी येणार आहेत. त्याचप्रमाणे या मेळावा मेळाव्यासाठी मी स्वतः असणार आहे, गोपीचंद पडळकर असणार आहेत, आमचे उपोषणकर्ते आमचे संघर्ष योद्धा आमचे लक्ष्मण हाके, त्याचप्रमाणे मंगेश ससाणे, त्याचप्रमाणे नवनाथ त्या नवनाथ वाघमारे हे सुद्धा या मेळाव्यात मार्गदर्शन करणार आहेत. या ठिकाणी मुस्लिम समाजाचे नेते शब्बीर अन्सारी असतील, आमचे महादेव जानकर असतील, आम्ही पंकजा ताईंनाही बोलवलेलं आहे, त्याचप्रमाणे वडेट्टीवार साहेबांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि अशा प्रकारे ओबीसीचे सगळे मोठे नेते आमचे अण्णासाहेब डांगे आमचे ज्येष्ठ नेते आहेत, ते या मेळाव्यास मार्गदर्शन करणार आहेत. ओबीसीचे सगळे नेते एकाच व्यासपीठावर सगळ्या पक्षाचे घेऊन या ठिकाणी आम्ही एल्गार जो आहे तो या ठिकाणी करणार आहोत. आणि कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाला जो आहे तो कुणी धक्का लावायचा प्रयत्न केला तर त्याला या महाराष्ट्राच्या राजकारणातून हद्दपार करण्याचा एल्गार जो आहे तो या ठिकाणी आम्ही केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ओबीसीच्या आरक्षणाला एकीकडे जरांगे आता ऐंशी टक्के मराठा समाज ओबीसीमध्ये घुसवण्याची भाषा करतायत, दुसरीकडे जो सगळे सोयीचा जी आर आहे तो जर सरकारने नाही इश्यू केला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार त्या ठिकाणी पाडण्याची भाषा करत आहेत, ओबीसी नेत्यांना पाडण्याची पाडण्याची भाषा करत आहेत, ह्याला सुट्टी नाही त्याला सुट्टी नाही, ह्याला शिवी त्याला शिवी, हे जे सगळं सुरू आहे या सगळ्याला उत्तर म्हणून हा अकरा तारखेचा लाखोंच्या संख्येत होणारा महाअंकाय मेळावा आम्ही घेतलेला आहे. आम्ही रस्त्यावरची लढाई सुरू केलेली आहे. जरांगेंच्या उपोषणाला आमच्या हाकेने सुद्धा उपोषणानेच उत्तर जे आहे त्या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. आम्ही सुद्धा कुठे कमी पडलेलो नाही आहे. त्या ठिकाणी आता एल्गार मेळावे आमच्या आता लाखोंच्या संख्येने त्या ठिकाणी होणार आहेत. सात तारखेला जरांगे सांगलीमध्ये आहे आणि अकरा तारखेला आमचा महाअंकाय मेळावा होत आहे. त्या जरांगेंच्या या शांतता रॅलीच्या पार्श्वभूमीवरती हा आमचा ओबीसीचा महाअंकाय मेळावा होत आहे. त्यामुळे त्याला फार अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. एक ऐतिहासिक मेळावा जो आहे तो या ठिकाणी सांगलीमध्ये आपल्याला झालेला पाहिल्यामुळे लाखोंच्या संख्येने या ठिकाणी मुस्लिम बांधव या ठिकाणी मिरजेतले असतील, जतमधले असतील, बाकी सगळ्यातील मुस्लिम बांधव सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी येणार आहेत. चाळीस या ठिकाणी नगरसेवक ओबीसीचे आहेत. सगळे नगरसेवक जे आहेत या ठिकाणी प्रत्येक आपापल्या वॉर्डमधून जे आहे पूर्ण ताकदीने या मेळाव्यामध्ये उतरणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या या सामाजिक न्यायाच्या लढ्यातील एक ऐतिहासिक लढा, ऐतिहासिक मेळावा जो आहे तो या ठिकाणी सांगलीमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळेल.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.